नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो हवामान अंदाज अकरा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो आज आहे शनिवार एकोणावीस तारीख. तर आपण आता वाजलेले आहे आठ. तर आपण आता बघूया की आज मग एकोणावीस तारीख आठ वाजेनंतर कोणत्या राज्यात पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर कोणत्या राज्यात सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे, तर कोणत्या जिल्ह्यात आपल्याला ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर आपण बघूया की कोणत्या राज्यात आज पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आता वाजलेले आहे आठ. तर आपण बघूया की आठ वाजेनंतर वातावरणात काय बदल आलेला आहे. तर तर मित्रांनो तुम्हाला सांगू ते आहे की पुणे, अहमदनगर, बीड, औरंगाबाद, लोणार, पुसद, आदिलाबाद, नांदेड वगैरे, लातूर, पुणे, मुंबई, पालघर या भागात पण. तर मित्रांनो या साईडला आपल्याला फक्त ढगाळ वातावरण कमी स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच अकलूज, सोलापूर, कलबुर्गी, सातारा, ढोकली, रत्नागिरी या भागांमध्ये पण आपल्याला आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता दिसत आहे. तर आठच्या सुमारास तर कोकाक, सांगली, विजयपूर, बालकोट, हुबल्ली, कोपल, रायचूर, कर्नूर, तोरणारा, पणजी. तर मित्रांनो या भागात पण आपल्याला आज ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तसंच मित्रांनो जळगाव या भागामध्ये आपल्याला आज सूर्यदर्शन होण्याची शक्यता दिसत आहे. या भागात जळगाव या भागात आपल्याला सूर्यदर्शन होण्याची शक्यता दिसत आहे. तर मित्रांनो अकोला, नागपूर, चंद्रपूर, रामगुंडम, नांदेड, जगदलपूर, रायचूर या रायपूर या भागांमध्ये पण आपल्याला आज कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर तर मित्रांनो आपण आता बघूया की दहा वाजेनंतर वातावरणात काय बदल येणार आहे. त्याआधी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर कोरबा, धनबाद, भुवनेश्वर, विजय विशाखापट्टणम, हैदराबाद, बेलगाव, मुंबई, इंदोर, कोटा, झाशी, अहमदाबाद, जोधपूर या साईडला पण आपल्याला आज कमी स्वरूपाचा व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच मित्रांनो जालना, नाशिक, पुसद, आदिलाबाद, चंद्रपूर, नांदेड, वाघाला, रामगुंडम, बिजापूर, कापसी, नाशिक, सुरत, मुंबई या भागात पण आपल्याला आज कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे दहा वाजे दहाच्या सुमारास. तर मित्रांनो आपण बघूया की बाराच्या सुमारास वातावरण कसं राहणार आहे. त्याआधी आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आपण बघूया. तर सातारा, डोपली, पुणे, मुंबई, पालघर, नाशिक, इगतपुरी, वाडा, विटा या भागांमध्ये पण आपल्याला आज कमी व मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. तर मित्रांनो, पणजी, कोका, ग्वालकोट, सांगली, बिजापूर, विजयपूर, रायचूर, कर्नूल, कलबुर्गी, बीदर, हैदराबाद या भागांमध्ये पण आपल्याला आज दुपारनंतर पाऊस पडण्याचा अंदाज दिसत नाही. तसंच औरंगाबाद, लोणार, अकोला, जळगाव, अमरावती या भागांमध्ये आपल्याला आज सूर्यदर्शन होण्याचा अंदाज दिसत आहे. तसंच मित्रांनो, आदिलाबाद, चंद्रपूर, नागपूर, रामगुंडम या भागांमध्ये पण आपल्याला आज वातावरणात बदल येताना दिसत आहे. तसंच सिद्दीपेठ, हैदराबाद, वरंगल, खम्मम. तर मित्रांनो, आजसाठी एवढंच. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन अपडेटसोबत. तर मित्रांनो, पुढच्या अपडेट घेणार आहोत आपण एक ते रात्री बारा वाजे लोक. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.